जय शिवराय. आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव पारनेर APMC. Parner APMCमधले live कांदा लिलाव पाहणार आहोत शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. चला तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पारनेर APMC लाईव्हमध्ये कांदा लिलाव शिवकृपा ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, बळीराजाला घरबसल्या शेतमालाची माहिती समजली पाहिजे.
14.5 रुपये, 475 रुपये, 475 रुपये, 475 रुपये, 475, हा? 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये, 15.25 रुपये, 1525 रुपये, 1525 माऊली का? 13 रुपये, 13, 13.25, 13.5, दोन तीन ठिकाणी. 37500 रुपये, 375 रुपये, 375 रुपये, 37500 रुपये, 1400 रुपये, 14.25 रुपये, 1425 रुपये, 1425 रुपये, 14.25 रुपये. कडक मारे कडक. 14.25 रुपये, 1425 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1450, 14, 14.25 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये. 1500, 1500 रुपये. 1350, 1350, 1400, 1425, 14.25 रुपये, एक दोन, 14.25 अर्जंट रुपये, 1200 रुपये, 1200, 12.25 रुपये, 1300 रुपये, 1300, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 कडक हे 1300 रुपये, 100 रुपये, 13.25, 13.5, 3.75, 14, 14 रुपये, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये, 13.25 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये मॅडम, माल 3.75, 3.75 रुपये, 1350, विषय 13 12, 13, 13.5, 3.75, 1400 रुपये, 1400 रुपये, बोल का बरे, 1400 रुपये, 1400, 1425, 1500, 1500 रुपये रे, 14.25 रुपये, 14.5 रुपये, 1550 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 13.5 रुपये, 1350, 375, 3.75 रुपये, 12, 12.5, 2.75, 1300 रुपये, 1300 रुपये, 13.25 रुपये, 1350 रुपये, 13.5 नागिने, 3.75, 3.75, 1400 रुपये, 1400 माऊली का? 12, 12.25, 12.5, 2.75, 1300 रुपये, 1300 रुपये, 13, 13.25 रुपये, 13.25 रुपये, 13.25, 1325 रुपये, 1350 रुपये, 1350, 75 रुपये, 1375, 1400, 1400 रुपये, 1400, 13, 13.5, 3.75, 14, 14.25, 1425 रुपये, 1425 बिटी का?
13, 13.5 रुपये, 13, 1400, 14.25 रुपये, 1450 रुपये, 14.25 रुपये, 475 रुपये, 475 रुपये, 1500, 1500, 1500, 1500 रुपये, एक, दोन, तीन.